नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या या चॅनलमध्ये खूप खूप welcome. कशा आहात मित्रांनो, तुम्ही चांगले आहात ना? तर तुम्हाला माहीत आहेच की या फ्लॅटमध्ये माझ्या हे हॉल सध्याला काम चालू आहे आणि आपल्या या हॉलमध्ये मी करत आहे पी ओ पी म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस. तर हे तुम्ही बघताय की हे सध्याला काम चालू आहे आणि हे बाजूला हा जो लांब जो पट्टा आहे तर हा पट्टा जवळपास दोन फूट हा जास्त झालेला आहे. त्याच्यामुळे आतमध्ये हा भाग हे ते खूप साईज कमी झाल्यामुळे याचं गेटअप गेटअप याचं एवढं चांगलं होणार नाही. यासाठी पुन्हा एकदा याच्यामध्ये करेक्शन करावं लागणार आहे आणि नेमक्या याच्यामध्ये काय काय चुका झाल्या आपण ते किशोर मिस्त्री यांनाच विचारूया. या ठिकाणी किशोर मिस्त्री आहेत, आपण त्यांना विचारूया की कसं काय झालंय, की या कर्मचाऱ्याकडून नजर चूक कशी काय झाली.
नाही, ती गलती झाली की त्यांना आपण सांगितलं होतं की अठरा इंचाचं साईडनं आपल्याला बॉक्स पाहिजे होता, अठरा इंचाचा साईडनं.
हम्म.
त्यांनी केले दोन फुटाचा. दोन फूट नाही आपल्याला पाहिजे, अठराच पाहिजे आपल्याला, अठरा इंच करायचं आहे.
हम्म.
हे जे आहे हे आपल्याला कॅन्सल करून अठरा इंच साईज करायचं आहे बॉक्स.
हम्म.
त्याच्यामध्ये अठरा इंच केल्यानंतर लाईटिंग बरोबर बसणार.
हम्म. हम्म.
म्हणजे जे लाईट आहेत ना बरोबर बसणार.
हम्म. नाही नाही समजा आपण जर हे दोन फूट जर असं जर राहिलं असतं तर ह्याचा गेटअप वाढला असता का? काय झालं असतं?
गेटअप नाही आला, गेटअप नाही आला असता,
ह्याचा गेटअप नसता वाढला, कारण का?
गेटअप नाही आला असता. ते बॉक्समुळं दोन फुटाचं नाही पाहिजे आपल्याला, अठरा मध्ये गेटअप येतो.
हम्म. हम्म.
हे आतमधला जो फेस आहे ना हा छोटा जाते,
हम्म. तो खूप हा तो खूपच लहान झालाय, लहान झालाय. आणि दुसरं असं आहे की आता आपले हे रूम किती जे आहे,
ही जे दहा बाय बाराची हा लहान आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते अठरा इंचाचं करायचं आहे.
हा ही रूम थोडीशी लहान आहे. हम्म. तर मित्रांनो आपली ही रूम जी आहे थोडीशी लहान आहे, दहा बाय बाराची आहे. आणि ह्या रूम मध्ये जर साईडला जो पीओपीचा जो जे डिझाईन आहे साईडची, म्हणजे साईडचा जो पट्टा आहे हा पट्टा जवळपास पुढे दोन फूट आल्यामुळं ही जागा बरीच कमी झाली.
कमी झालं आतमधलं.
या ठिकाणी जे आता हे डिझाईन आहे वरची, म्हणजे हे अगदी ह्या साईडला कोपऱ्यामध्ये पीओपीच्या ह्या साईडला त्या दिशेने की हा जो भाग सर्वात जास्त आहे जवळपास दोन फूट आहे ना, तर आतमध्ये हे सर्व चौरस केलेले आहेत.
हा
तर हे जे तर हे डिझाईन हे चौरस आहे का एखादा खारीचा आकारासारखी आहे ते डिझाईन वरची? खूपच सिंपल डिझाईन वाटते. त्यात अजून काय केलं पाहिजे?
हा मग या या डिझाईनला आपण चेंज करू शकतो, तेव्हा आपल्याला मग ह्याचे डेव्हलप येईल.
हम्म, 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 हम्म.
डिझाईन चेंज केलं गेला लुक येईल, लुक अलग चालली येईल, येऊन जाईल ना.
हम्म, हम्म. लुक चांगला वाटेल आणखी.
हा म्हणून आपल्याला थोडं साईडचा आणि कमी करायचं साईडचा बॉक्स.
हम्म. म्हणजे हे ह्यातलं किती अंतर कमी होणार या हे जे डिझाईन आहे पीओपीचं याचं किती म्हणजे सहा फूट आठ इंच कसं किती कमी होणार आहे?
हा अठरा इंच ठेवायचा प्रॉपर आपल्याला वॉलपासून अठरा इंच हे बॉक्स ठेवायचा, दीड फूट.
अठरा म्हणजे जवळपास दीड फूट दीड फूट व्हायचं आणि साईडचं ते कट करून काढायचं.
हे ऑलरेडी दोन फूट आहे, कट करून ते काढायचं बॉक्स, म्हणजे
म्हणजे ह्या डिझाईनला बरेच काय तर बदल होणार या साईडच्या साईडच्या आणि आतमधल्या डिझाईनला
होणार होणार पूर्ण डिझाईन चेंज होणार साईडच्या. हा एल डी एल डी येणार, एल डी.
एलईडी म्हणजे आतले समजा हे जर कमी झाले सहा इंचाने मग आतला आता जे डिझाईन केलेले आहे मग त्याची लांबी साईडला ती वाढेल ना अजून.
हा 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 ते मध्ये बॉक्स तयार होणार, परत परत बॉक्स तयार होणार मधला दुसरा
मग नवीन जे बॉक्स येणार ते आता नवीन जे आता आता समजा आता ही जी सीट आहे आपले तर ती जी सीट हे कुठे येणार?
दीड फुटाचा बॉक्स येणार. हा आतमध्ये येणार कमी होणार ना, सहा इंचान सहा इंचान परत ते तीन तीन इंच पट्टा आतमध्ये जाणार.
हम्म. म्हणजे ज्यावेळेस हे साईड ज्यावेळेस ते काढतील कमी करतील तेव्हा आतमधली पट्टी पुन्हा आत जाईल आणि ही थोडीशी लांब जाईल.
हा आत जाईल. हा हा
म्हणजे साईडची जी बॉर्डर आहे ही बॉर्डर बऱ्यापैकी आत सरकेल. म्हणजे जवळपास हे दीड फुटापर्यंत हे साईडचे चौकोन हा येणार.
हा पूर्ण चौरस होत, चौरस येणार.
हा, त्यानंतर आतला जे जो स्पेस आहे आतमधला किंवा आतमध्ये जे काही डिझाईन आहे त्याला बराच स्पेस मिळून जाईल.
आणि एल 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 डी असतील ना व्यवस्थित सगळी एल डी.
हम्म. आणि या साईडला जे चौकोन जे केलेत ना तर त्या चौकोनाला थोडंसं फिरवून ना त्याला फिरवून त्याला एका खारीच्या आकारासारखं होणार ती डिझाईन.
हा हा हा
आणि ह्या ठिकाणी एक लाईटचा जो पॉइंट आहे हा लाईटचा पॉइंट हा सेंटरला नाही. पीएमआरडीचे हे फ्लॅट हे घर आहेत तर पी मित्रांनो पीएमआरडीचे ही जे घर आहेत ना या ठिकाणी भिंती सुद्धा काही प्रमाणात थोडेसे मागे पुढे झालेले आहेत, डाऊन थोडेसे वर आहेत, थोडेसे खाली आहेत आणि बऱ्याच ठिकाणी थोडेसे प्रॉब्लेम आहेत.
डाऊन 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 म्हणून हे सेंटर नाही मिळालं आपल्याला
तो सेंटर नाही, तो तो वर जो आहे तो लाईटचा सेंटर नाहीये. तर लाईटचा सेंटर तो सॉरी फॅनचा सेंटर ना, फॅनचा सेंटर तो इथं अलीकडे आहे.
फॅन.
तर तो सेंटर पूर्ण तो दुरुस्त करून घ्यायचा आहे अलीकडे चौरस असलेल्या ठिकाणी, तर ते एक दुरुस्ती होणार. हा हम्म.
हा ते एक दुरुस्त होणार, म्हणजे थोडं ते त्यांच्या करण्यामध्ये थोडं त्यांच्या करण्यामध्ये झाले.
हम्म. कर्मचाऱ्यांच्या थोडस नजर चुकीने झालं होतं हे, पण किशोर मिश्राने ते नाही ओढलं.
हा झालं. हा
स्वतःहून ते म्हणले की ह्यात बदल व्हायला पाहिजे, कारण आपल्याला काम एकदाच आपण करतो आणि याचा गेटअप वाढण्यासाठी साईडची बॉर्डर हे कमी असायला पाहिजे, जवळपास दीड फुटापर्यंत असायला पाहिजे आणि मधला जो स्पेस आहे तो मोठा पाहिजे.
हा
आणि हे साईडचे चौकोन जे आहेत ना त्याला थोडस एकदा खारीच्या आकारासारखं त्याला करून या सेंटरला ते दोन हे दोन जे चौकोन आहेत चौकोनला खारीचा आकार देऊन ते टोक हे एकत्र असे समोर ते आणायचे.
चौर हा
आणि वरती त्या पट्ट्यांना रेडचा कलर वगैरे किंवा इकडे दोन पट्ट्या वगैरे असं चेंजेसमुळे ते खूप छान छान सुंदर तो लुक दिसणार आहे वरचा.
तर आज बदल होणार आहे मित्र. ऍक्च्युली आज हे काम होणार होतं, परंतु थोड्याशा एका चुकीमुळे ते काही पूर्ण होऊ शकलं नाही.
थांबविलं आपण, थांबविलं.
तर <clears throat> तर ते सध्याला काम थांबवलेलं आहे मिस्त्रीने. तर मिस्त्रीचा विचार थोडा वेगळा आहे. पीओपी करण्यात आणखी थोडासा आणखी बदल करून त्याला आणखी चांगला गेटअप, सुंदर लुक येण्याचा ते प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मला एवढं सांगावंसं वाटतं, माझ्या या कामावरून जवळपास मी आता दीड वर्षापासून आपलं हे जे काम आहे, फर्निचर आहे, असं आता पीओपी आपण चालू केलेलं आहे, पेंटिंगचं आहे आणि आज म्हणजे स्टाईल फरशी बसवणं, हे मान्य करणं, असे बरेच काही कामं आहेत.
मांडणी करणं.
तर तुम्ही इथे ताबा भेटल्याच्या नंतर ताबडतोब करून घ्यायला सुरुवात करा, किंवा हे तुम्ही कामं करूनच तुम्ही त्या घरामध्ये पूजा करून एंट्री करा, असं तुम्हाला सांगायचं आहे. कारण एकदा इथे राहायला आल्याच्या नंतर अशा प्रकारे हे कामं करत राहणं थोडंसं त्रासदायक होतं.
त्रास होतो
आता जवळपास मी दीड वर्ष हे काम माझं चालू होतं, मध्ये काय आम्हाला कामगार त्यांनी थोडंसं चांगलं काम केलं, मध्ये परत ते काम स्टॉप झालं, तर असं होतं. आणि एकदा आपण इथं राहायला आलो, अशा कंडिशनला काम सुरू झालं की खूप त्रास होतो. म्हणजे घरामध्ये सर्व पसारा, धूळ बीळ उडते आणि आपला पण मूड लागत नाहीये. तर शक्यतो करून आपलं काम तुम्ही लवकरात लवकर तुम्ही करून घेऊन तुम्ही तुमच्या घरात एंट्री करा, असं तुम्हाला सांगायचं आजच्या व्हिडिओमध्ये.
करून करू.
आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका, कारण तुम्हाला अशी नवीन काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील की जेणेकरून ती तुम्हाला अतिशय उपयुक्त राहणार आहे. तुम्ही देखील कधीतरी पीओपी करणार आहे, फर्निचर करणार आहे, टाईल्स फरशीचं काम करणार आहे, या ठिकाणी कडेपची मांडणी करणार आहे. तर असे बरेच काही कामं आहेत. जर तुम्हाला काही कामं असतील तर आपले किशोर मिस्त्री तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला समोरच स्क्रीनला देणार आहे. तर आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंद राहा. भेटूया दुसऱ्या माहितीमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye.